ताज्या बातम्यांसाठी MH 41 news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळा ब्रेकिंग. नाशिक हादरलं. फुले माळवाडीत एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू, 2 चिमुकल्यांचाही समावेश, पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त. हत्या की आत्महत्या? पोलीस तपास सुरू. देवळा तालुक्यातील फुले माळवाडी शिवारात आज रविवार दिनांक 30 नोव्हेंबर सकाळी उघडकीस आलेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण नाशिक जिल्हा हादरून गेला आहे. एकाच कुटुंबातील 4 जण मृतावस्थेत आढळल्याने परिसरात भीतीचे आणि शोकाचे वातावरण निर्माण झाले आहे. 2 निरागस मुलांचाही मृत्यू झाल्याने घटना अधिकच गंभीर स्वरूपाची बनली आहे. 40 वर्षीय गोविंद बारू शेवाळे हे गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडले आहेत, तर त्यांच्या पत्नी कोमल गोविंद शेवाळे वय 35, मुलगी खुशी वय 8 आणि धाकटा मुलगा श्याम 1.5 वर्ष यांचे मृतदेह घरातील पलंगावर झोपलेल्या अवस्थेत आढळले. तिन्ही जणांचा मृतदेह पाहता मृत्यू कशामुळे झाला याबाबत अनेक तर्कवितर्कांना उधाण आले आहे. घटनास्थळाचे स्वरूप पाहता ही हत्या की आत्महत्या हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. गोविंद शेवाळे यांनी प्रथम स्वतः गळफास घेतला की आधी इतर तिघांचा मृत्यू झाल्यानंतर आत्महत्या केली, याबाबत स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाही. घटना समजताच देवळा पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपासासाठी नाशिक विभागीय फॉरेन्सिक टीम देखील फुले माळवाडी येथे दाखल होत असून घरातील सर्व बाबींचा सखोल तपास केला जात आहे. पोलीस या प्रकरणाचा गुन्हेगारी कोन, कौटुंबिक कलह, आर्थिक ताणतणाव तसेच वैद्यकीय कारणे अशा सर्व शक्य बाजूंनी तपास सुरू केला आहे. प्राथमिक माहिती मिळत असली तरी मृत्यूचे नेमके कारण पोस्टमार्टम अहवालानंतरच स्पष्ट होणार आहे. या संपूर्ण घटनेने फुले माळवाडी परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून गावावर शोककळा पसरली आहे. 2 निरागस मुलांचा मृत्यू पाहून गावकऱ्यांच्या डोळ्यांत अश्रू तरारले आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.